नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
पाच जानेवारी रोजी सत्यशोधक चित्रपट होणार प्रदर्शित. सत्यशोधक हा चित्रपट महात्मा फुले यांच्या जीवन संघर्षाचा वेध घेणारा चित्रपट असून क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुणे येथील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे यंदाही एक जानेवारी फुले दाम्पत्य सन्मान दिवस म्हणून साजरा करण्यात आला होता. या रॅलीमध्ये क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचे विचार जनसामान्यांपर्यंत पोहोचवावे यासाठी सत्यशोधक चित्रपट टीमने या रॅलीमध्ये सहभाग घेतला होता. तसेच फुलेप्रेमींना चित्रपटाचा ट्रेलर दाखवण्यात आला. यावेळी श्री निलेश अरुण बुट्टे, चित्रपटाचे साऊंड रेकॉर्डिंग सांभाळणारे, यांनी चित्रपटाबद्दल आपले मनोगत व्यक्त केले. सत्यशोधक पाच जानेवारीला तुमच्या जवळच्या सिनेमागृहात सुरू होणार असून हा चित्रपट आवर्जून पाहावा असे आवाहनही केले. चित्रपटाची निर्मिती समता फिल्म आणि अभिता फिल्मची आहे, तर लेखक आणि दिग्दर्शन निलेश जमालकर यांचं आहे. निर्माता प्रवीण तायडे, आप्पा बोरटे, भीमराव पट्टे बहादूर, सुनील शेळके, विशाल वाहुरवाघ, सहनिर्माते प्रतीक बनसोडे, हरीश तायडे, राहुल वाखंडे, प्रमोद काळे असून चित्रीकरण अरुण प्रसाद, साऊंड रेकॉर्डिस्ट निलेश बुट्टे, संगीत अमरजीत यांचं आहे, तर गायक अमरजीत आणि वैशाली सामंत, विवेक नाईक असून गाणी किशोर बाली आणि डॉक्टर पाखरे यांची आहेत. समाजातील समतेचा लढा लढणारे फुले दाम्पत्य यांच्या जीवनावर आधारित हा चित्रपट आहे.
इतिहास माहीत असल्याशिवाय इतिहास घडवता येत नाही. श्री छत्रपती शिवाजी महाराज की.
तुझ्या बायकोचा चांगला पायगुण आहे रे. बघ ना, तुझी बंद पडलेली शाळा पुन्हा सुरू झाली.
बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.
A mother is always a mother याचा अर्थ ठाऊक आहे तुला सावित्री? आई ही नेहमी आईच असते, मुलांची पण आणि नवीन विचारांची पण.
त्या ज्योती माळ्याने म्हणे मुलींची शाळा सुरू केली.
ती बघा आल्या चांडाळणी, शाळा शिकवाया.
ही शिकली ते काय कमी होतं?
सावित्री धर्माच्या विरोधात आहे हे.
माझा नवरा सांगतो खरा धर्म, जाती धर्म पंथ मानवा नसावे, सत्याने वर्तावे ईशासाठी.
पोरं शिकतील तरच मोठी होतील ना.
शिकून मरण्यापेक्षा न शिकता जगू दे आमच्या पोरासनी.
आपल्या पोरांच्या जीवाची कुणी बी काळजी करू नका. अरे वाघांच्या अवलादी येत आपली पोर, पण लहूजी अजून जित्ता हाय.
मारा या शूद्राला.
ही धर्माची लढाई जर विचारांनी करायची असेल तर मी चर्चा करायला तयार आहे, आणि मनगटाच्या जोरावर करायची असेल तर ती तुम्हाला परवडणार नाही.
शिक्षणाचा उद्देश आहे माणूस घडवणं, मग स्वतःच्या बुद्धीनं सत्य असत्य तपासून आपलं आणि समाजाचं जीवन समृद्ध करणं.
हा समाज जर ब्राह्मण विरोधात उभा राहिला तर बेबनाव होईल आणि तो राजकीय स्वातंत्र्याच्या आड येईल.
आपल्या दीनबंधूमध्ये ज्योतिरावांचं काहीही छापू नका.
लोकांपर्यंत निबंधमालेचा अंक पोचला की त्या ज्योतीची झोप उडालीच म्हणून समजा. त्याचे उद्योग बंद पडणे हे महत्वाचे.
काळजी करू नकोस, आम्ही आहोत ना.
जोपर्यंत या धरणावर आज ज्योतिराव फुले कंत्राटदार म्हणून काम करतोय तोपर्यंत इथे एकही गैरप्रकार होणार नाही. मी माझा नाही, येणाऱ्या पिढ्यांचाच विचार करतो मी.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी LOKPRAVAH न्यूज. हाक तुमची साथ आमची.